87npsnews Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव.
पाचवं पुण्यस्मरण. त्या पुण्यस्मरणाप्रसंगी माने परिवार वटवृक्षाचं वृक्षारोपण करत आहे. आज आपण आपल्या डोळ्याने
आईच्या 5वे पुण्यस्मरणार्थ माने परिवाराकडून वृक्षदिंडी व वृक्षारोपण. किशोर माने व माने परिवाराकडून मेरी ऑफिसच्या परिसरात ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात टाळ मृदंगाच्या तालावर वृक्षदिंडी काढण्यात आली. परिसरात विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आले. गेल्या 5 वर्षापासून नाशिकच्या विविध ठिकाणी माने परिवार वृक्षारोपण करत असतात. यावेळी माने परिवार, संडे सॅटर्डे ग्रुप, ज्येष्ठ नागरिक ग्रुप, मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. 87npsnews Nashik.
आज आमच्या आईचं 5वं पुण्यस्मरण आहे. गेल्या 5 वर्षापासून टीम वृक्षवल्ली असेल यांच्यासोबत आम्ही चांभारलेणी, पांडवलेणी, दर्याई माता मंदिर तसेच आज मेरी येथील या प्रांगणात भारतीय परंपरेची झाडे लावली. सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपण कुठल्याही प्रकारचे वाढदिवस वगैरे जे साजरे करतो त्याबरोबर ही पर्यावरणाची एक जबाबदारी घ्यावी आणि पर्यावरण जोपासावे, जेणेकरून भविष्यात आपल्या पुढच्या पिढीला नक्कीच ऑक्सिजनच्या सेंटरवर जावे लागणार नाही आणि छानपैकी पर्यावरणामुळे झाडं लावण्यामुळे आपल्या सगळ्यांनाच पुढच्या पिढीला सगळ्या मदत होईल. धन्यवाद.
जी वृक्षवल्ली संस्था आहे ती आम्हाला चांगल्या प्रकारे मदत करते. आतापर्यंत आम्ही दर्याई माता मंदिर आणि चांभारलेणी येथे पांडवलेणी या 3 ठिकाणी प्रत्येक वर्षी आम्ही वृक्षारोपण केलं आहे आणि वृक्षवल्ली संस्थेची आम्हाला अत्यंत चांगली मदत झाली आहे. यापुढे हा उपक्रम आम्ही असाच चालू ठेवू आणि आमच्या परिवाराच्या व आपल्या सर्वांच्या वतीने जे पर्यावरण आहे त्याचं संरक्षण करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
येणारे सगळे मॉर्निंग वॉकर्स, सकाळी फिरणारे सगळे लोक, मी बघितलं आहे की जे आम्हाला शक्य नाही ते लोक ते करतायत आणि मला खात्री आहे की आज आईच्या पावन स्मृतीनिमित्त आपण हा जो कार्यक्रम केला आणि वृक्ष लागवड करणार आहात आता आणि पुढेही याचं संगोपन चांगलं कराल आणि ती जी पर्यावरण स्नेही आपली भूमिका आहे आणि हे जे पर्यावरण आम्ही इथे जपून ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे त्यामध्ये आपण हातभार लावत आहात, याबद्दल आपलं अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि असे पुढे कार्यक्रम आपण घेत राहू आणि ह्या परिसराला आणखी सुशोभित करू, आणखी चांगल्याने कसं आपल्याला डेव्हलप करता येईल याचा आम्ही प्रयत्न करू. आजच्या या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.